सर्वांना सर्वप्रथम आजच्या दिवसाच्या आनंदमय शुभेच्छा. आपला दिवस आज आनंदात जावो, भरभरून भगवंतांना तुमच्या मध्ये आनंद आनंद भरावो. जय गुरुदेव. आपण आज बघणार आहोत टॅरोच्या माध्यमातून तुम्हाला 2024 मध्ये 24 ह्या सालाने तुम्हाला काय काय दिलंय आणि तुम्हाला जाता जाता 2024 काय देऊन जाणार आहे हे आपण आज ह्या टॅरो कार्डच्या माध्यमातून आज बघणार आहोत. तरी पण हे सर्वांसोबत जुळतं नाही जुळतं हे मला माहीत नाही, पण मी हे बघण्याचे फक्त प्रयत्न करणार आहे, कारण का तुम्ही माझ्यासोबत समक्षात नाही आहे, फक्त एक तुमच्यासोबत जुडाव म्हणून फक्त हे प्रयत्न आहेत. त्यासाठी मी आजचा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी टाकत आहे की 2024 ना तुम्हाला काय काय दिलंय आणि जाता जाता 2024 काय देऊन जाणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. चला तर मग बघू आपण टॅरो कार्ड रिडिंगच्या माध्यमातून तुम्हाला 2024 ना काय काय संदेश दिलेत आणि तुमचे एंजल किंवा तुमचे भगवंत, तुमचे कुलदेवता, तुमचे गुरुदेवता, त्यानंतर तुमचे इष्टदेवता, तुमचे ग्रामदेवता तुम्हाला काय संदेश देऊ इच्छित आहे की इथून पुढं येणाऱ्या दिवसासाठी किंवा जे गेलेत तुमच्यासाठी जे दिवस 2024 तर काय देऊन गेलेले आहेत आणि इथून पुढे येणारे दिवस आहेत त्याच्यासाठी काय दिव्य संदेश आहे आपण बघूया ह्या टॅरो कार्ड रीडिंगच्या माध्यमातून. चला सुरू करूया. तुमच्यासाठी 2023 जाता जाता काय देऊन जाणार आहे नेमकं हे आपण बघणार आहोत ह्या टॅरो कार्ड रीडिंगच्या माध्यमातून. 2024 ना तुम्हाला काय दिलंय नेमकं, 2024 मध्ये तुमच्यासोबत काय काय घटना घडल्यात आणि इथून पुढं येणारे दिवस 2024 जाता जाता काय देऊन जाणार आहे.
चला तर टॅरो कार्डच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगतोय की 2024मध्ये काही बऱ्याच व्यक्तींची ग्रोथ झालेली आहे. खूप काही चांगल्या गोष्टी 2024मध्ये खूप जणांना चांगल्या गोष्टी मिळालेल्या आहेत. काही जणांचे ब्रेकअप झाले, काही जणांचे मन दुखलेत, काही जणांचे मन तुटलेत, काही जणांच्या मनावर जवळच्या नातलागाने संबंधाने घाव केलेला आहे. आणि इथून पुढचं करिअर जाता जाता तुम्हाला 2024 सांगून जात आहे की थोडं जपून वागायचं आहे, कोणावरही भरोसा करायचा नाही, पैशाच्या बाबतीमध्ये तर नक्कीच नाही. हे तुम्हाला जाता जाता 2023 संकेत देऊन जात आहे. तर 2024 I hope की तुम्हाला खूप चांगलं गेलेलं आहे, पण थोडंसं काही कालावधी तुमच्यासाठी 2024मध्ये आलता की जेणे तुमचं कोणी मन वगैरे दुखवलेले आहे, तुमच्या मनावर कोणी घाव केलेला आहे, पण असो ठीक आहे, काही हरकत नाही. तरी पण सर्वांना तुम्ही क्षमा करा आणि भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो की तुम्हाला सर्वांना ज्यांचे ज्यांचे मन दुखलेत 2024मध्ये भगवंतांना तुम्हाला खूप काही आनंद देव, हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. जय गुरुदेव.